नमस्कार, मी Shrikant kadam. आपण सदर व्हिडिओमध्ये येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहतोय. हा ऑक्टोबर महिना चालू आहे आणि सात तारखेला चालू होतोय, अकरा तारखेला हा आठवडा संपतोय. ओके, या आठवड्यात निफ्टीच्या आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील ते आपण जाणून घेणार आहोत. या आठवड्यात जर पाहिलं म्हणजे जो पाठचा आठवडा आहे त्याच्यात जर पाहिलं तर निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये मोठ्या प्रमाणावरती सेलिंग पाहायला मिळालेलं आहे. ओके, थोडंसं लोक कन्फ्यूज झालेले आहेत, काही काळजी करू नका. तर येणाऱ्या आठवड्यात काय लेवल असतील आपण त्या सदर व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. फक्त व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. मी खूप सोप्या पद्धतीनं तुमच्यासमोर या लेवल मांडणार आहे. ओके, तर काय असतील निफ्टीच्या लेवल आणि बँक निफ्टीच्या लेवल त्या जाणून घेऊया. चला, आता माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट ओपन आहे, व्यवस्थित फक्त लक्ष द्या. निफ्टी जो क्लोजिंग दिलेला आहे तो पंचवीस हजार झिरो चौदा, किती? पंचवीस हजार झिरो चौदा. जर आज शुक्रवार आहे, आज जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलेलं असेल तर मी लाईव्ह स्ट्रीमिंग केलेलं होतं युट्यूबवरती. सकाळी मी ज्या वेळेला निफ्टी डाऊन मध्ये होता, डाऊन मध्ये असताना मी लेवल ड्रॉ करून दाखवल्या. त्याच्यानंतर निफ्टीमध्ये आपल्याला जवळजवळ दोनशे अडीचशे पॉईंटची रॅली कॅप्चर करता आली. ओके, आणि बँक निफ्टीमध्ये जवळजवळ पाचशे पॉईंटची रॅली कॅप्चर करता आली. त्याच्यानंतर बँक निफ्टी आणि निफ्टीमध्ये ज्यावेळेला सेलिंग आलं, त्या सेलिंग होण्याच्या आधी पाच मिनिटं जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर तुमच्या लक्षात येईल की त्या ठिकाणी मी थोडीशी हिंट दिलेली की मार्केट खाली येण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर मध्ये मध्ये हेही सांगत होतो की वन मिनिट सॉरी एक तासाचा जो टाइम फ्रेम आहे त्या एक तासाच्या टाइम फ्रेम वरती आपल्याला अजून मार्केटमध्ये सेलिंग प्रेशरच दिसतंय. ओके, त्याप्रमाणे निफ्टी आणि बँक निफ्टीने तुम्हाला पहिल्यांदा डाऊन रॅली दिली, त्याच्यानंतर अप रॅलीला मी तुमच्या बरोबर होतो, त्याच्यानंतर डाऊन रॅली आली त्यावेळेलाही तुमच्या बरोबर होतो. त्यावेळेला तुम्हाला लक्षात आलेलं असेल की प्रॉपरली मी कशा प्रकारे लेवल दिलेले आणि त्या लेवल फॉलो केलेले आहेत. त्याच्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा, निफ्टीमध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे, एक लेवल दिलेली होती की पंचवीस हजार शंभरची. ओके, पंचवीस हजार शंभरच्या आसपासची लेवल दिलेली, ती लेवल तुटल्याच्या नंतर निफ्टी जवळजवळ तुम्हाला क्लोजिंग पंचवीस हजारच्या आसपास आज देईल असंही मी बोललेलो होतो. त्याप्रमाणे आज मार्केट वर्क होताना तुम्हाला पाहायला मिळालेलं आहे. तर आता या आठवड्यात लेवल काय असतील ते आपण जाणून घेऊया. आता या ठिकाणी पहा, जो निफ्टी क्लोजिंग आलेला आहे तो पंचवीस हजार झिरो चौदा ला आलेला आहे. किती? पंचवीस हजार झिरो चौदा म्हणजे पंचवीस हजार चौदा ला निफ्टी क्लोजिंग आलेला आहे. आता निफ्टीला पहिला जो सपोर्ट असणार आहे तो कोणता सपोर्ट असणार आहे, तो चोवीस हजार आठशे चोपन्नचा सपोर्ट असणार आहे. ओके, आपण त्याला राऊंड फिगर मध्ये जर पकडायचं बोललं तर लक्षात घ्या चोवीस हजार आठशे पन्नासचा आपण सपोर्ट पकडून चालूया. याच्यात चोवीस हजार आठशे पन्नासचा सपोर्ट खूप महत्वाची भूमिका या आठवड्यात बजावणार आहे. ओके, हा जर तुटला तर लक्षात घ्या की आपल्याला चोवीस हजार चारशे सत्तरचा दुसरा सपोर्ट असणार आहे.
आणि त्यानंतर चोवीस हजार चारशे सत्तरचाही सपोर्ट तुटतोय तर लक्षात घ्या चोवीस हजार दोनशेचा सपोर्ट तुम्हाला थर्ड सपोर्ट म्हणून काम करणार. आणि चोवीस हजार दोनशेचा तुटला तर तुम्हालाही माहित आहे की डायरेक्ट निफ्टी चोवीस हजारची लेवल सुद्धा गाठू शकतो. ओके, ह्या झाले सपोर्ट. आता वरच्या साईडला रेजिस्टन्स काय आहे ते पाहणं गरजेचं आहे. वरच्या साईडला पहिला जो रेजिस्टन्स येतोय तो पंचवीस हजार तीनशे पन्नासचा येतोय. किती? पंचवीस हजार तीनशे पन्नास. आणि पंचवीस हजार तीनशे पन्नास पासून जवळचा रेजिस्टन्स येतोय तो येतोय पंचवीस हजार पाचशेचा. ओके, पंचवीस हजार पाचशेचा रेजिस्टन्स काढून जर निफ्टीवरती येतोय तर लक्षात घ्या की या ठिकाणी गॅप डाऊन मध्ये जो मार्केट आलेलं खाली त्या ठिकाणी ज्या पॉइंटला त्याने गॅप डाऊन केलेलं तो पॉइंट येतोय पंचवीस हजार सातशे चाळीसचा. तिथपर्यंत निफ्टी यायला सुद्धा कमी करणार नाही, पण कधी जर निफ्टीने अप ट्रेंड फॉलो केला तर. ओके, तर आपण निफ्टीचे रेजिस्टन्स पाहिले आणि सपोर्ट पाहिले. आता आपल्याला ऑप्शन चेनच्या माध्यमातून निफ्टीला सपोर्ट आणि रेजिस्टन्स काय दिसत आहेत ते एकदा पाहणं गरजेचं आहे. तर चला तेही पाहूया. आता माझ्यासमोर निफ्टीची ऑप्शन चेन ओपन आहे. ओके, व्यवस्थित लक्ष द्या. आपण कॉल साईडला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट कुठे आहे त्याच्यावरून रेजिस्टन्स काढणार आहोत. तर या ठिकाणी पंचवीस हजार शंभरच्या खाली कॉल साईडला जर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पाहायला गेलो तर या ठिकाणी पंचवीस हजार दोनशे ला दिसतोय, पण एकदमच जवळ आहे, त्याच्यामुळे आपण त्याला सोडून देऊया. आणि पंचवीस हजार दोनशेच्या नंतर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट कुठे दिसतोय तर या ठिकाणी पहा. ओके, या ठिकाणी म्हणजे पंचवीस हजार तीनशेचा आपल्याला पहिला रेजिस्टन्स दाखवतोय. पंचवीस हजार तीनशेच्या नंतर सर्वात जास्त ओपन इंटरेस्टचा विचार केला तर मला या ठिकाणी पंचवीस हजार पाचशेला दुसरा रेजिस्टन्स दाखवतोय. आणि पंचवीस हजार पाचशेच्या नंतर जर सर्वात जास्त ओपन इंटरेस्टचा आपण विचार केला तर या ठिकाणी मला दाखवतोय पंचवीस हजार सातशेला. म्हणजे हे तीन रेजिस्टन्स आपल्याला ऑप्शन चेनच्या माध्यमातून मिळत आहेत. आता आपण सपोर्ट कोणकोणते मिळत आहेत ऑप्शन चेनच्या माध्यमातून ते एकदा पाहूया. आता पुट साईडला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट कुठे आहे याच्यावरून आपल्याला सपोर्ट मिळतील. त्यासाठी जर आपण पंचवीस हजार शंभरचा विचार केला तर या ठिकाणी मला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट या ठिकाणी पंचवीस हजारला दाखवतोय, परंतु हा सपोर्ट तोडायला जास्त वेळ लागणार नाही, त्यामुळे आपण याच्या पुढे सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट कुठे मिळतोय का तो पाहणं गरजेचं आहे. तर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट मला या लेवलला भेटते, ही लेवल आहे चोवीस हजार आठशेची. ओके, चोवीस हजार आठशेच्या नंतर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पाहिला तर मला या ठिकाणी दिसतोय तो चोवीस हजार पाचशेला, म्हणजे हा दुसरा सपोर्ट झाला. आणि चोवीस हजार पाचशेच्या नंतरचा जर विचार केला तर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट या ठिकाणी मला दाखवतोय तो दाखवतोय चोवीस हजार दोनशेला. आणि चोवीस हजार दोनशेच्या नंतर जसं मी बोललो की चोवीस हजार दोनशे तोडला तर डायरेक्ट चोवीस हजारची लेवल गाठणार आहे, कारण या ठिकाणी सुद्धा आपल्याला चोवीस हजारला जास्त ओपन इंटरेस्ट दिसतोय, त्यामुळे हा चौथा सपोर्ट ठरू शकतो निफ्टीसाठी. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचे आहे.
आता माझ्यासमोर बँक निफ्टीचे टेक्निकल चार्ट ओपन आहे. बँक निफ्टीच्या टेक्निकल चार्टमध्ये जो बँक निफ्टी क्लोजिंग दाखवतोय तो एकावन्न हजार चारशे बासष्ट ला दाखवतोय. किती? एकावन्न हजार चारशे बासष्ट. तर टेक्निकली आपल्याला जो बँक निफ्टीमध्ये पहिला सपोर्ट मिळतोय तो पन्नास हजार आठशे चाळीसचा भेटतोय. तो जर तुटला तर आपल्याला पन्नास हजार तीनशे पन्नासचा भेटतोय आणि तो जर तुटला तर एकोणपन्नास हजार नऊशे साठचा आपल्याला सपोर्ट मिळतोय. असे तीन सपोर्ट बँक निफ्टीत मिळत आहेत. वरच्या साईडला जर विचार केला, जर बँक निफ्टी वरती फिरला, पहिला रेजिस्टंट असणार आहे तो बावन्न हजाराचा असणार आहे, दुसरा रेजिस्टंट असणार आहे तो बावन्न हजार तीनशे ऐंशीचा असणार आहे आणि जो तिसरा रेजिस्टंट आपल्याला मिळतोय तो डायरेक्ट त्रेपन्न हजाराचा रेजिस्टंट आपल्याला बँक निफ्टीमध्ये दिसत आहे. हे झाले टेक्निकली लेवल. आता बँक निफ्टीच्या ऑप्शन चेनच्या माध्यमातून कोणत्या लेवल नेत आहेत त्याही एकदा पाहूया. आता माझ्यासमोर बँक निफ्टीचे ऑप्शन चेन आहे. सर्वप्रथम आपण काम करूया बँक निफ्टीचे रेजिस्टंट आपल्याला ऑप्शन चेनच्या माध्यमातून कोणते कोणते मिळत आहेत ते पाहणं गरजेचं आहे. तर सर्वप्रथम कॉल साईडला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट बँक निफ्टीमध्ये कुठे दिसतोय तो पाहणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी बावन्न हजार एकावन्न हजार सातशे, ओके, हा ऍट the मनी याच्या खाली जर कॉल साईडला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पाहिला तर या ठिकाणी मला भेटतोय कितीला? बावन्न हजाराला. ओके, बावन्न हजाराच्या नंतर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पाहिला तर या ठिकाणी एक दिसतोय, तो कितीला येतोय? बावन्न हजार पाचशे ला येतोय. आणि त्याच्यानंतर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट पाहिला तर या ठिकाणी आपल्याला भेटतोय तो त्रेपन्न हजाराला भेटतोय. कितीला? त्रेपन्न हजाराला. असे हे तीन रेजिस्टन्स बँक निफ्टीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आता बँक निफ्टीच्या सपोर्टसाठी कोणकोणत्या लेवल आपल्याला दिसत आहेत ऑप्शन चेनच्या माध्यमातून त्याही एकदा पाहूया. चला आता बँक निफ्टीचे सपोर्ट पाहतोय, लक्षात घ्या. पहिल्यांदा सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट आपल्याला कुठे भेटतोय या ठिकाणी पहा. ओके, हा कितीला भेटतोय? एकावन्न हजाराला भेटतोय पहिला सपोर्ट. ओके, त्याच्यानंतर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट कुठे आहे तर या ठिकाणी आहे. ओके, एकावन्न हजार सॉरी पन्नास हजार पाचशे. त्याच्यानंतर सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट आपल्याला कुठे दिसतोय? या ठिकाणी दिसतोय. तो कितीला दिसतोय? पन्नास हजारला दिसतोय. ओके, असे तीन सपोर्ट आपल्याला बँक निफ्टीत या ठिकाणी दिसत आहेत या आठवड्यासाठी. ज्या लेवल दिलेले आहेत त्या लेवल प्रॉपरली तुम्ही फॉलो करा. ओके, लेवलला फॉलो न करता जर ट्रेड केला तर तुमची कुठेतरी फसगत होईल. त्याच्यामुळे व्यवस्थितरित्या लेवल कुठेतरी नोट करून ठेवा आणि त्या लेवलवरती लक्ष ठेवून तुम्हाला या आठवड्यात काम करणं गरजेचं आहे. ही गोष्ट लक्षात घेणं तुम्ही तितकंच महत्वाचं आहे. आता आपण काम करूया पीसीआर आणि विक्सला पाहूया. या आठवड्याचा वीक जो येतोय तो चौदा पॉईंट तेरा येतोय आणि जर पीसीआर पाहिला तर पीसीआर लक्षात घ्या की zero point six nine six असा येत आहे आजचा जो पीसीआर दिसतोय तो. ओके, या पीसीआर आणि विक्स वरती तुम्हाला लक्ष ठेवणं तितकंच गरजेचं आहे. तरी सदर मी दिलेल्या ज्या काही लेवल आहेत त्या व्यवस्थितरित्या या आठवड्यात फॉलो करा, कारण मार्केट मोठ्या प्रमाणावरती खाली येताना दिसतंय. ओके, त्याचे सपोर्ट दिलेले आहेत किंवा रेजिस्टन्स दिलेले आहेत, त्या लेवलवरती लक्ष ठेवून तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. अजून एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की आपलं युट्यूबवरती लाईव्ह स्ट्रीमिंग चालू झालेलं आहे. ओके, लाईव्ह स्ट्रीमिंग मध्ये आपण काय करतो की करंट मार्केटवरती स्टडी करत असतो, त्याच्यामुळे तिथे चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि या रिस्पॉन्सला प्रतिसाद देण्यासाठी मी तुम्हाला कंटिन्यू लाईव्ह स्ट्रीमिंग वरती आता पाहायला मिळणार आहे. या गोष्टीची तुम्ही नोंद घेणं गरजेचं आहे. सदर व्हिडिओमध्ये काही अडचण आली किंवा काही शंका निर्माण झाली तर लक्षात घ्या की कमेंट बॉक्स आहे, त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला मेसेज करू शकता. त्या मेसेजला आम्ही नक्कीच तुम्हाला रिस्पॉन्स करेन. ओके, त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आजच सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.